शहापूरचा मान उंचावला. दुबईत best teacher of the year दोन हजार पंचवीस ठरल्या सौ सुकन्या माने पाटील. दुबईत बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी सौ सुकन्या माने पाटील यांना ग्लोबल इंडियन स्कूल, दुबई येथे आयोजित समारंभात best teacher of the year दोन हजार पंचवीस हा प्रतिष्ठित सन्मान प्रदान करण्यात आला आहे. अध्यापनातील त्यांची मेहनत, विद्यार्थ्यांच्या प्रती निष्ठा, सततची प्रगतशील दृष्टी यांची ही मोठी दखल आहे. सौ सुकन्या माने पाटील या शहापूरमधील प्रसिद्ध फोटोग्राफर ऋषिकेश पाटील यांच्या पत्नी आहेत. विवाहानंतर शहापूरशी जुळलेली त्यांची नाळ आणि शहापूरच्या लोकांशी असलेले जिव्हाळ्याचे नाते आज अभिमानाने उजळून निघाले आहे. शिक्षण क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करत त्याची त्यांनी दाखवून दिले की जिद्द, प्रामाणिकता आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर कोणताही सन्मान गाठता येतो. त्याचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरणारा आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे आज शहापूरचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक प्रकाशमान झाले आहे. हा सन्मान फक्त त्यांचा नाही, तर शहापूरच्या प्रत्येक नागरिकाचा गौरव आहे. लोकहिंद चॅनलतर्फे सौ सुकन्या माने पाटील यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.